पाणीटंचाई निवारणार्थ आवश्यक उपाययोजना करा, जिल्हा परिषद अध्यक्षा संगीताताई अढाऊ यांचे जल व्यवस्थापन समिती सभेत निर्देश. जिल्ह्यातील काही गावांमध्ये हिवाळ्याच्या दिवसातही पाणी टंचाईची भीषण समस्या भेडसावत आहे. या गावांना सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी पाणीटंचाई निवारणार्थ आवश्यक उपाययोजना करा, असे निर्देश जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संगीताताई अढाऊ यांनी दिनांक 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता दिले. जिल्हा परिषदेच्या जल व्यवस्थापन समितीच्या सभेत त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुनील पाटकर, शिक्षण सभापती माया नाईक, समिती सदस्य जगन्नाथ निचळ, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके आदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष संगीताताई अढाऊ म्हणाल्या, सध्या ग्रामीण भागातील काही गावांमध्ये हिवाळ्याच्या दिवसात पाणीटंचाईची समस्या भेडसावत आहे. ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे वास्तव्य अनेक सदस्यांनी सभागृहात मांडले आहे. जनतेला शुद्ध व सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी पाणीपुरवठा विभागाने तातडीने आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश संगीताताई अढाऊ यांनी अधिकाऱ्यांना दिले. यावेळी पाणीटंचाई निवारणार्थ करण्यात आलेल्या विविध उपाययोजनांबाबतचा आढावा घेण्यात आला.